पत्रकार, छायाचित्रकार व विशेष कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र शासन श्री सुरेंद्र तात्या भानुदास दुपटे यांचा वाढदिवस संजयनगर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजप नेत्या सौ जयश्री मदनभाऊ पाटील व भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून वाढदिवसाचा कार्यक्रम रंगतदार वातावरणात पार पडला. कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार नितीन शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अजित पवार गट पद्माकर जगदाळे, प्राचार्य संजय ठिगळे, माजी नगरसेवक मनोज सरगर, माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेवक मणगू सरगर, माजी महापौर कांचनताई कांबळे, माजी नगरसेवक शुभांगी पाटील, हिवरे गावचे सरपंच अशोक चौगुले, माजी नगरसेविका रोहिणीताई पाटील, महानगरपालिकेचे उपायुक्त राहुल रोकडे, अमित पारेकर, राहुल ठोकळे, अरुण आठवले, सुरेश यमगर, गोरख अर्जुन, संजय कांबळे, नगर अभियंता महेश मदने, चंपाबेन शहा महिला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य शशिकांत खिल्लारे, डॉक्टर विजया पाटील, डॉक्टर सुहास पाटील, लोकमतचे उपसंपादक शीतल पाटील, उपसंपादक संतोष भिसे, झोपडपट्टी पुनर्वसनचे समितीचे अध्यक्ष व ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष सुजित काटे, व्यापारी विश्वास माने, सागर गडदे, संदीप मासाळ, लक्ष्मण सरगर, सचिन खांडेकर, चाटे शिक्षण संस्थेचे प्रवीण पवार व त्यांची टीम, अभिनेत्री तनुजा रणखांबे, महेश ओव्हाळ आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, लोकमतचे आवृत्ती प्रमुख अविनाश कोळी, पुण्यनगरीचे आवर्ती प्रमुख दत्ता कुलकर्णी, आमदार सुहास बाबर, आमदार गोपीचंद पडळकर, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, भाजप नेत्या नीताताई केळकर, रवींद्र खेबुडकर, डॉक्टर विक्रमसिंग कदम, लोकमतच्या सातारा आवृत्ती प्रमुख हनुमंत पाटील, पोलीस निरीक्षक अतुल निकम, पोलीस निरीक्षक काकासाहेब पाटील, आमदार रोहित आर आर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस नेत्या सोनुताई मदनभाऊ पाटील होळकर, जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाचे dean doctor Prakash Gurav, doctor Milind Bhandare, upper तहसीलदार अश्विनी वरुटे, जिल्हा माहिती अधिकारी संपदा बिडकर आदींनीही दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. मान्यवरांचे गौरवोद्गार.
शुभेच्छा देते.
या प्रसंगी भाजप नेत्या श्रीमती मदनभाऊ.
मागच्या वेळेस सुद्धा त्यांच्या वाढदिवसाला मी त्यांच्या घरी आले होते आणि तेव्हा सुद्धा अगदी घाई गडबडीत त्यांनी केक आणला होता आणि तो आम्ही कापला होता. तर मी मनापासून त्यांना शुभेच्छा ह्याच्यासाठी देते की सामाजिक कार्य असू दे किंवा आपलं पत्रकारिता असू दे, तर एक चांगला खऱ्या बातम्या देणारा असा सुरेंद्र दुपटे आहे आणि सामाजिक कार्याची सुद्धा त्यांना आवड आहे. त्यामुळे मित्र परिवार सुद्धा त्यांचा सर्व मोठा आहे आणि त्यांच्या ह्या आजच्या वाढदिवसासाठी ते त्यामुळेच इथे उपस्थित पृथ्वीराज बाबा असतील किंवा आमचे प्रशांत पाटील असतील, संतोष पाटील, मनोज सरगड आबा, तसेच आताच आलेले इथे रोहिणीताई, सदामते, अमित, सर्वच आणि त्यांच्या घरातले सुद्धा सर्व कुटुंबीय इथे हजर आहेत. तर परत एकदा इथून पुढच्या काळात सुद्धा सुरेंद्रनी अत्यंत चांगल्या रीतीने पत्रकारिता चालवावी आणि सामाजिक कार्यात सुद्धा त्यांनी पुढे यावं अशी मी त्याला इच्छा व्यक्त करते आणि त्याला मनापासून परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
संतोष पाटील, माझा लहान बंधू मनोज सलगर, सरपंच चौगुले साहेब, मामा संदीप आणि या ठिकाणी आपल्या कार्यक्रम कुठलाही घ्यायचा झाला तर मुक्तमध्ये हॉल देणारे माझे मुक्तमध्ये सुहास पाटील आणि त्यानंतर आमच्या विजय मॅडम काँग्रेसच्याच ना, काँग्रेसमध्येच आहे ना?
कुठे आगे बडो?
अरे.
ठीक आहे.
एक एक केकचा.
मनाचा लागतो तो समाज मनाचा दृष्टिकोन सुरेंद्रना असल्यामुळं एखाद्या बातमीचे वेध घेत असताना त्याचबरोबर प्रोफेशनली फोटोग्राफी करून तिथलं नेमकं जे छायाचित्र वर्तमानपत्रांना आवश्यक असतं आणि आत्ताचा जो युग आहे तो सोशल मीडियाचं युग आहे, डिजिटल मीडियाचं युग आहे आणि त्यामध्ये देखील त्या अँगलमधून ज्याला आपण कॅन्डिड फोटोग्राफी म्हणतो त्या कॅन्डिड फोटोग्राफीच्या बाबतीमध्ये.